तर आज आहे बिर्याणीचा बेत आणि बिर्याणीसाठी चिकन घेतलेलं आहे. त्याच्या चिकनला छान मॅग्नेट केलेलं आहे आणि अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीची ही बिर्याणी आहे. तर चॉपरमध्ये सगळं कट करून घेतलं. इकडे भात एका साईडला पाण्यात ठेवलेला आहे भिजायला. त्यानंतर छान साजूक तूप जे घरचं आहे ते टाकलं त्याच्यामध्ये. मग आपले फोडणी घरची जिरं, मोहरी वगैरे सगळं टाकलेलं आहे. त्यानंतर चॉपरमध्ये जो काही कांदा बारीक केला होता, टमाटो बारीक केला होता, ते सगळं छान असं लाल होस्तोपर्यंत छान परतून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर एका साईडला हिरवी मिरची, खूप असा कढीपत्ता, आलं लसूण ही सगळी पेस्ट करून घेतली होती, ते टाकून घेतलेलं आहे. एका साईडला गरम पाणी पण ठेवलेलं आहे आणि सुहाना चिकन मसाला हा जो बाजारात मिळतो, दुकानात मिळतो, तर तो मी यूज केलेला आहे. आणि कुकरमधली बिर्याणी आहे ही. त्यानंतर त्याच्यामध्ये आपलं अंदाजाप्रमाणे, बेताप्रमाणे आपलं चटणी, मसाला, मीठ वगैरे सगळं टाकून घेतलेलं आहे. आणि बघता तुम्ही ग्रेव्ही किती सुंदर दिसते. त्यानंतर मॅग्नेट केलेलं चिकन जे होतं ते एक तास मॅग्नेट केलेलं होतं आणि ते छान कुकरमध्ये टाकून दिलेलं आहे. आणि त्याला एक पाच मिनटं आपण दहा मिनटं ठेवायचं आहे. त्यानंतर थोडंसं पाणी ग्रेव्हीसाठी केलेलं आहे. थोडं त्याच्यामध्ये चिकन शिजू दिलं आहे. त्याच्यानंतर भिजलेला पंधरा मिनटाचा भात होता तो टाकला आहे आणि अशा पद्धतीने बिर्याणी आपली तयार आहे. कशी वाटली नक्की सांगा.